नमस्कार, तुम्ही बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. ताप आल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय paracetamol च्या गोळ्या घेणे सामान्य आहे. असे करणाऱ्यांमध्ये तुम्ही असाल तर सावध व्हा. देशातील औषधांच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवणाऱ्या Central Drug Standard Control Organisation C D S C O या नियामकाने केलेल्या गुणवत्ता चाचणीत paracetamol ची गुणवत्ता निकृष्ट असल्याचे आढळून आले आहे. याचबरोबर त्रेपन्न औषधे या चाचणीत अयशस्वी ठरली आहेत. C D S C O drug alert लिस्टमध्ये अशा त्रेपन्न औषधांचा समावेश करण्यात आला असून त्यांनी त्यांच्या गुणवत्तेच्या मानकाची पूर्तता केली नाही. म्हणजे बाजारात उपलब्ध असलेली ही औषधं निकृष्ट दर्जाची आहेत. paracetamol व्यतिरिक्त गुणवत्तेच्या चाचणीत अयशस्वी झालेल्या औषधांमध्ये sugar, bloodpressure, vitamin D three supplements आणि प्रतिजैविकांचा देखील समावेश आहे. यापैकी बहुतेक औषधं भारतीय त्यांच्या दैनंदिन जीवनात वापरतात. या यादीमध्ये पॅन्ट्रोसिड tablet, वेदना कमी करणारे डायक्लोफेनॅक, श्वसनाच्या आजारासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधी आणि काही मल्टीव्हिटॅमिन आणि कॅल्शियम गोळ्यांचा समावेश आहे. पित्ताशयाच्या खड्यांवर उपचार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या गोळ्या देखील अयशस्वी झाल्या आहेत. त्या यकृताच्या रोगांच्या उपचारामध्ये देखील वापरले जाते. हेअर ट्रीटमेंट, स्किन केअर आणि अँटी अलर्जी औषधे देखील या यादीत आहेत. औषधांच्या यादीमध्ये केसांच्या उपचारासाठी वापरले जाणाऱ्या औषधांचा समावेश आहे. अँटीपॅरासायटिक, स्किन केअर आणि अँटी अलर्जी यांचा समावेश आहे. सरकारने सांगितले की या औषधांच्या जागी इतर औषधे बाजारात उपलब्ध आहेत, त्यांच्यावर कोणतेही बंधन राहणार नाही. सहज विरघळण्यास सक्षम नसणे, औषधांची मात्रा निर्धारित नसणे, उत्पादन अशुद्धी, गॅस औषधीमध्ये पॅनडी, Sugar औषधीमध्ये ग्लायसिमेट एस आर फाय हंड्रेड यांचा देखील या यादीत समावेश आहे. मोठी रेष तर्फे आपणास आवाहन करण्यात येते की आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतेही औषध घेऊ नये. आपले जीवन हे मौल्यवान आहे.